राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आत्ताच ज्यांनी पत्रकार परिषदेला आपल्या सर्वांना संबोधित केलं असे तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके, तळेगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि तळेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी शहराध्यक्ष आदरणीय सुरेशभाऊ चौधरी, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आमदार साहेबांनी आपल्या सर्वांना तालुक्यामध्ये झालेली महायुती या निमित्तानं सविस्तरपणानं आपल्याशी चर्चा केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर या आजच्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने तळेगाव नगर परिषदेची पहिली यादी मी आज या ठिकाणी आपल्यासमोर जाहीर करत आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1 सौ आशा अशोक भेगडे, प्रभाग क्रमांक 2 श्री संदीप बाळासाहेब शेळके, प्रभाग क्रमांक 3 प्रभाग क्रमांक 3 श्री सिद्धार्थ गोरख दाभाडे, प्रभाग क्रमांक 4 गणेश मोहनराव काकडे, प्रभाग क्रमांक 5 सौ भारतीताई सुरेश धोत्रे, प्रभाग क्रमांक 7 श्री सत्यम गणेश खांडगे, प्रभाग क्रमांक 10 श्रीमती संगीताताई सतीश खळदे.
हे राहिले ना, राहिले ना भानुचंद्र भगळेच्या तेच एक.
10 पूर्वी प्रभाग क्रमांक 9 सौ हेमलता चंद्रभान खळदे आणि प्रभाग क्रमांक 12 श्री संतोष छबुराव भेगडे. 9 उमेदवार आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर लढणारे या ठिकाणी आपण जाहीर केलेले आहेत. ही तळेगाव नगर परिषदेची पहिली यादी आहे. येणाऱ्या 2 दिवसांमध्ये दुसरी आणि अंतिम यादी याच ठिकाणी जाहीर करण्यात येईल, अशी आपण सर्वांनी नोंद घ्यावी आणि आजची पत्रकार परिषद या ठिकाणी संपली असं मी या ठिकाणी जाहीर करतो.